नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये गट क मधील पदासाठी या ठिकाणी भरतीची नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण पाचशे सदुसष्ट जागांसाठी तुम्ही अर्ज करू शकता, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. शिपाई संवर्गातील पद आहे, ज्यामध्ये तुम्हाला सॅलरी ही अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. ओव्हरऑल बघितलं तर नक्कीच एक चांगली संधी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी अर्ज करण्यासाठी फक्त शंभर रुपये फॉर्म फी तुम्हाला भरावी लागणार आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आलेली आहे. Government of N C T of Delhi यांच्यामार्फत Delhi Subordinate Services Selection Board यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, की यासाठी अर्ज करण्यासाठी सर्व इंडियन्स एलिजिबल आहेत. महाराष्ट्रामधून सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता आणि यांच्यामार्फत भरपूर जाहिराती अशा प्रसिद्ध होत असतात. त्यामुळे जर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर नक्की या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील. या ठिकाणी बारा तारखेला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे जानेवारीच्या, मात्र सध्या या ठिकाणी आठ तारखेपासून आठ फेब्रुवारीपासून ऑनलाईन Application या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. यामध्ये कंबाईन एक्झामिनेशन होत आहे, ज्यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ एम टी एस हे शिपाई कॅटेगरीमधलं पद आपण म्हणू शकतो, ते या ठिकाणी मित्रांनो भरलं जाणार आहे. बघूया आपण पदांची माहिती घेऊया. त्यानुसार तुम्ही या ठिकाणी बघू शकता मल्टीटास्किंग स्टाफ हे पद आहे जे भरलं जाईल. या ठिकाणी पदाचं नाव, त्यानंतर नेम ऑफ डिपार्टमेंट, दिल्ली बोर्डाच्या अंडर कोणकोणती डिपार्टमेंट आहेत, त्या डिपार्टमेंटसाठी कोणकोणत्या जागा आहेत, नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत याची माहिती त्यांनी दिलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. For example woman and child डेव्हलपमेंटमध्ये एकशे चौऱ्याण्णव एम टी एसच्या जागा भरल्या जाणार आहेत. सोशल वेलफेअरच्या नव्याण्णव जागांसाठी भरती होत आहे. ट्रेनिंग अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये शहाऐंशी अँड सो ऑन. तुम्ही जागांचं विश्लेषण या ठिकाणी पाहू शकता. टोटल ज्या एम टी एसच्या जागा या ठिकाणी सर्व डिपार्टमेंट्समध्ये भरल्या जाणार आहेत त्या आहेत, तुम्ही बघू शकता. पाचशे सदुसष्ट जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. जे कॅटेगरी वाईज विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. प्लस या ठिकाणी फिजिकल हँडिकॅपसाठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, फिजिकल हँडिकॅप, एक्स सर्व्हिसमॅन आणि एस पी साठी सुद्धा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी राईट साईडला पाहू शकता. त्यामुळे नक्कीच तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो याचं क्वालिफिकेशन काय तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर बघा या ठिकाणी मी एक्झाम्पल घेतलेला आहे, ज्यामध्ये Department of Women and Child डेव्हलपमेंटमध्ये ज्या या ठिकाणी एकशे चौऱ्याण्णव जागा भरल्या जाणार आहेत त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे बघा. जर इसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये matriculation or its equivalent pass, थोडक्यात दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त एक्सपिरियन्सची गरज नाही किंवा कोणतंही ॲडिशनल क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. हेच सर्व क्वालिफिकेशन सर्व हेच क्वालिफिकेशन सर्व डिपार्टमेंटमध्ये जी एम टी एसची पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत त्यासाठी लागू राहणार आहे. यामध्ये पे स्केल तुम्ही बघू शकता अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे हा ग्रुप सी मधला तुम्हाला पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्षे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. अर्थात हे एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी आहे. मी क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितलं आहे, पे स्केल सांगितलं आहे, एज लिमिट ओपनसाठी सांगितलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी एज लिमिट कशा प्रकारे आहे. एज रिलॅक्सेशन तुम्ही बघू शकता.
ज्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅप असाल ज्यामध्ये ओपन ओबीसी ईडब्ल्यू एसला दहा वर्ष, एस सी एस टीला पंधरा आणि ओबीसीला तेरा वर्ष एज रिलॅक्सेशन हँडिकॅपसाठी मिळत आहे. या व्यतिरिक्त जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट आहेत, डिसेबल पर्सनल आहेत यांना किंवा widows widows woman, divorce womens यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. पुढे आपण बघूया यासाठी असणारे सिलेक्शन. तर सिलेक्शन सरळ सेवा एक्झाम मार्फत एका एक्झामद्वारे या ठिकाणी होत आहे. टियर वनची एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत एम टी एस पदासाठी ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. यामध्ये दोनशे क्वेश्चन्स असणार आहे दोनशे मार्कांसाठी, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. ज्यामध्ये सब्जेक्ट्स तुम्ही बघू शकता general awareness, general intelligence reasoning, arithmetic, numerical ability, test of Hindi language and comprehension आणि test of English language and comprehension याबाबतचे question तुम्हाला विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. सरळ सेवा एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो Application फी. तर बघू शकता शंभर रुपये फॉर्म फी फक्त त्यांनी आकारलेली आहे. ही फॉर्म फी सुद्धा फक्त ओपन आणि ओबीसी मधील मेल कॅन्डिडेटला त्यांनी घेतलेली आहे. जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल कोणत्याही कॅटेगरीमधील, या व्यतिरिक्त जर तुम्ही schedule caste, schedule tribe, P W D आणि एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. फक्त मेल कॅन्डिडेट ओपन ओबीसी मधल्यांना या ठिकाणी शंभर रुपये फक्त फी भरायची आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. यामध्ये तुमचं जे सिलेक्शन असणार आहे ते मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा government of institute of Delhi यांच्या अंडर तुमचं रिक्रुटमेंट मित्रांनो होणार आहे. त्यांच्या अंडर तुम्हाला नोकरी करावी या ठिकाणी लागणार आहे. एक्झाम सेंटर प्रॉबेबली हे एनसीटीच्या अंडर येणार आहे किंवा नवी दिल्ली या ठिकाणीच तुमचं मित्रांनो राहणार आहे त्या एरियामध्ये, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. पुढे बघा यासाठी ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आठ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. ही Notification सुद्धा मेन्शन करेन, तुम्ही त्याबाबत अधिक माहिती त्या ठिकाणी मित्रांनो घेऊ शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे. या डिपार्टमेंट मार्फत, D S S B मार्फत, या रिक्रुटमेंट बोर्ड मार्फत भरपूर जाहिराती प्रसिद्ध होत असतात आणि तुम्ही या ठिकाणी सुद्धा आवश्यक प्रयत्न करणे आवश्यक राहील. एक गोष्ट निगेटिव्ह आपल्याला या भरतीची म्हणता येईल, जी म्हणजे याचं एक्झाम सेंटर्स हे महाराष्ट्रामध्ये नसणार आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी ट्रॅव्हल करायला लागेल दिल्ली या ठिकाणी, त्या ठिकाणीच तुमची एक्झाम यासाठी घेतली जाईल, ज्यामार्फत सिलेक्शन होईल. मात्र एकच एक्झाम आहे, त्यानुसार तुम्ही जर प्रिपरेशन चांगली केलेली असेल तर यासाठी प्रयत्न करू शकता. एक चांगली कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.